हॅलो मित्रांनो, good morning, welcome Missus Baviskar blogs. तर ॲक्च्युली असं झालं की हे रात्री जे मी तुम्हाला दाखवलेलं ते विठ्ठल रुक्मिणी भक्त निवास आहे. तुम्ही बघू शकता, खूप छान आहे स्टेसाठी. पंढरपूर जे मंदिर आहे त्याच्यापासून अर्धा किलोमीटर हार्डली डिस्टन्स असेल याच्यामध्ये. आम्ही सेविंगमध्ये राहिलेलो इथे. आता असं झालं की रात्री जेव्हा आम्ही तुम्हाला शूट करून दाखवलं त्याच्यानंतर आम्हाला कळालं की कार्तिकी एकादशी असल्यामुळे दर्शनाला खूप मोठी रांग आहे, म्हणून आम्ही रात्रीच दर्शनाला गेलो आणि तिथे आम्ही जवळजवळ तीन तास रांगेत उभं राहून विठुरायाचं फायनली आम्हाला दर्शन मिळालं. बट लाईन स्टार्ट करतानाच त्यांनी तिथे मोबाईल तिथे ठेवायला सांगितलं, त्यामुळे लॉकरमध्ये आमचे मोबाईल असल्यामुळे मला काही शूट करता नाही आलं, पण आमचं दर्शन खूप छान झालं अशा प्रकारे. ऑफ सीझन मित्रांनो एवढी पंढरपूरला ॲक्च्युली गर्दी नसते, पण वारीच्या निमित्ताने जाणं आणि वारीत दर्शन मिळणं हे आमचं भाग्य. आम्हाला वारीमध्ये दर्शन मिळालं. कार्तिकी वारीचं चालूच होती आणि आम्हाला त्याच्यामध्ये दर्शन मिळून गेलं. काही मंदिराचे फोटो आम्ही रात्री क्लिक केले. चंद्रभागा नदीचा फोटो, विठुरायाचा आणि आई माऊली रुक्मिणीचा फोटो.
गोड तुझे रूप, गोड तुझे नाम, गोड.
फायनली इथे विठ्ठल रुक्मिणी भक्तनिवासमध्ये आम्ही नाश्ता केला आणि ब्रेकफास्ट झाल्यानंतर आम्ही विचार केला आता आमची जी भाऊबीज पेंडिंग होती ती करावी. हे बघा, अशा प्रकारे तिथे रूम आहेत आतमध्ये विठ्ठल रुक्मिणी भक्त भक्त निवासमध्ये. सी टू झिरो फाईव्हमध्ये आम्ही होतो आणि सी समथिंग नंतर काही तिथे ते होते. ही आमची रूम आहे. आता आपण चाललो तिकडे भाऊबीज सेलिब्रेट करायला आणि या वेने ती रूम आहे ती मी तुम्हाला दाखवते. हे एंटरन्स आहे, सी विंगचे एंटरन्स हे होतं. लिफ्ट पण आहे सिनियर सिटीजनसाठी स्पेशली सांगते. तुमचं सेकंड फ्लोअरला येऊ नाही तर थर्ड फ्लोअरला येऊ, तुमचा जो फ्लोअर असेल, रूम जिथे पण अलोकेट होईल तिथे लिफ्ट तुम्हाला असेल, म्हणजे त्या भक्तनिवासमध्ये पूर्ण लिफ्ट आहेच. आता आपण चाललो यांच्या रूमकडे. आठ आठ बेडच्या अशा दोन रूम आम्ही घेतलेल्या. ते सी ट्वेंटी फाईव्हमध्ये इथे सगळे हाय करतायत तुम्हाला. ही सी टू इलेवन समथिंग काहीतरी होती आमची. बघा त्यांनी ना बॅग्स ठेवायला, लगेज ठेवायला असे लाकडी ड्रॉवर पण दिलेले आहेत. आणि हा आमचा फायनली भाऊबीजेचा जुगाड, हा आमचा भाऊ आलाय.
ला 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 ला. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है, एक हजारों में मेरी बहना है. सारी उम्र हमें संग रहना है. फूलों का तारों का सबका कहना है.
तर अशा प्रकारे आमची तीन दिवसाची जर्नी इथे एंड झाली होती. सगळे दर्शन खूप छान आणि प्रॉपर झाले होते. हा ब्लॉग खूप लेट आला, पण ब्लॉग पूर्ण बघा, खूप छान आहे, इमोशनल आहे, इंटरेस्टिंग आहे. तुम्ही ब्लॉग पूर्ण बघता पण सबस्क्राईब करण्यात कंजूसी करता, तर पहिला चॅनल सबस्क्राईब करा, ब्लॉगला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा. Thank you.